यावर्षी आंबे येणार आहेत का घरात?
अगं हो, आणतो उद्या.
आत्ता आणशील रे. न सांगता एक काम केलं तर शपथ, सगळं सांगायला लागतंय. आणि ते डॅडचं लाडकं पडलंय तिथं लोळत. महिना कुठला चालू आहे?
आता त्याचं काय मध्येच? ते आठवलं, ट्रिपचं प्लॅनिंग ना, हे मी बोललो एजंटशी, 2 दिवसात प्लॅन ईमेल करतो म्हणालाय. यावेळी ना केरळचं परफेक्ट प्लॅनिंग केलंय मी, बघच तू.
माहिती आहे तुझं प्लॅनिंग. मागच्या वर्षी राजस्थानला पोचल्यावर कळलं हॉटेलच बुक नाहीये. ऐनवेळी माझ्या दादानं मदत केली म्हणून, नाहीतर वाळवंटात राहावं लागलं असतं तंबू ठोकून उंटासोबत. उठ रे. बघावं तेव्हा डोकं त्या मोबाईलमध्ये.
नाहीतर काय, बघल त्यावेळेला फक्त एक तर तो मोबाईल नाहीतर मित्र. जरा आपल्या आईला मदत करावी म्हटली तर ते पण नाही. काय चाललंय काय हा?
Mom, dad, chill. किती ओव्हर रिएक्ट करताय? यावेळीच्या ट्रिपचं प्लॅनिंगच पाहिजे आहे ना. हे घ्या.
अरे काय हे, किती परफेक्ट प्लॅनिंग केलं यानं. म्हणजे कुठं जायचं, काय करायचं, कसं राहायचं, कसं पोचायचं, इथपर्यंत प्लॅनिंग आहे याचं. अरे कसं केलंस हे आणि कसं जमलं तुला हे सगळं?
ChatGPT आणि AI टूल्सचा वापर करून.
वा.
मी दिवसभर नुसता मोबाईलमध्ये डोकं घालून टाइमपास करत नाही, प्रोडक्टिव्ह काम पण करते.
क्या बात आहे.
बाई, बघू. Mamma smart boy.
MSCITनं 100 AI tool शिकून मला स्मार्ट बनवलं.
एक वेळ बायकोने सांगितलेले आंबे आणायला विसरा, पण MSCITचं ऍडमिशन अजिबात विसरू नका.
MSCIT ने केली किमया, दाखवली मला AI ची नवी दुनिया. MSCIT, आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course, powered by AI.
आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा.